सी के मराठी मध्ये आपलं स्वागत आहे सी के मराठी हा कोण खाली घ्या पुरस्कार माझ्यासारख्या नामदेव महाराज संस्थान त्यांचे सर्व वंशज परंपरा तो तो पुर्या पुर्या संत परंपरा या सगळ्यांचं मनापासून आभारी आहे मी मनापासून मनोभावे प्रेरणा ऊर्जा मला या पुरस्कारामुळे प्राप्त झालेली आहे खऱ्या अर्थाने यापूर्वी संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला होता आज संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देण्याचं मोठं औदार्य आणि या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थांनी यांच्या सर्व परंपरा औषधांनी केलं आहे मी त्यांचा पुन्हा एकदा आभारी आहे खरं म्हणजे सहाशे पंच्याहत्तर संजीवनी समाधी साधू हा कार्यक्रम सुरू आहे आहे आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंग देखील या जागेवर येऊन गेले संत नामदेव महाराज संत धनाबाई संत ज्ञानेश्वर खऱ्या अर्थाने अनेक संतांचं वास्तव्य ठिकाणी खरं म्हणजे हे स्थान एक वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि अशा ठिकाणावर माझा त्यांनी सत्कार केलेला आहे माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे आयुष्यभर या वारकरी म्हण महा वारकरी समाजा समाजाची संतांची संत परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे मी नेहमी सांगतो राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असतं आणि म्हणून या संतांचं महाराष्ट्र संतांची भूमी आहे वीरांची भूमी आहे शूरांची भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि म्हणून हे संत महात्म्यांचं आहे महाराष्ट्र आहे आणि म्हणून हा महाराष्ट्र संतांच्या आशीर्वादाने पुढे जातोय याचा विकास होतोय आणि इकडे अर्थाने काल देखील मुख्यमंत्री महोदय देखील इकडे येऊन गेले आणि म्हणून आमचं जे काही सरकार आहे महायुतीचं ते सर्व सामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या ठिकाणी वारकरी महामंडळाचं पण मी बोललो त्याच्यामध्ये काही आहे राहिलेलं पूर्ण करूयात उदय सामंत आपली जागा घ्यायचा प्रयत्न करतायत रोज कुठलं तर मंत्री अडचणीत येतोय सरकार अडचणीत यायला लागले सांगतो आज बघा आज चांगला दिवस खरे की राजकारणाला परिस्थिती राज्य तुमच्याकडे लक्ष आहे नवीन मुख्यमंत्र्याला काही सोपलो नाही पदावर खाली होतात पण आमचा अजेंडा काय आहे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस काम हा आमचा अजेंडा आहे राज्याचा विकास करणं आमचा अजेंडा आहे त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक जण काम करतो म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा अजेंडा खोटी नाही आमचा अजेंडा ज्याने आम्हाला बसवलं आहे त्यांचे प्रश्न सोडवणं त्यांचे प्रश्न शोधणं त्याचं निराकरण करणं